News, Dharamshala.
पुढची बातमी आहे एका वक्तव्याची. संविधानाच्या प्रिएम्बलमधील सोशलिझम म्हणजेच समाजवाद आणि सेक्युलर म्हणजेच धर्मनिरपेक्ष हे शब्द पुन्हा चर्चेत आले. बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये हे शब्द लिहिले नव्हते. ते नंतर इंदिरा गांधी सरकारनं घटना दुरुस्ती करून घटनेमध्ये समाविष्ट केले. त्यामुळे हे दोन शब्द घटनेमध्ये असावेत की नसावेत यावर विचार व्हावा अशी मागणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केली आहे. पाहूया हा Special Report. संविधानाच्या प्रस्तावनेतून सोशलिझम म्हणजेच समाजवाद आणि सेक्युलरिझम म्हणजेच धर्मनिरपेक्ष हे शब्द काढून टाकण्याची मागणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरचिटणीस दत्तात्रय होसबाळे यांनी केली आहे. हे शब्द बाबासाहेब आंबेडकरांच्या मूळ संविधानाचा भाग नव्हते, ते आणीबाणी लागू असताना संविधानात घुसवण्यात आले. त्यामुळे ते शब्द राज्यघटनेच्या प्रस्तावनेत असावेत की नसावेत यावर विचार व्हावा असं होसबळेंनी म्हटलंय.
आपातकाल के दौरान भारत के संविधान के प्रस्तावना में, प्रियम्बल में दो शब्द जोड़े गए हैं. हम सब लोगों को मालूम है सेक्युलरिज्म और सोशलिज्म के, वो प्रस्तावना में नहीं थे, पहले प्रियम्बल में नहीं थे. उन दो शब्दों को जोड़ा है. बाबा साहेब आंबेडकर ने जो संविधान बनाया था उसके प्रस्तावना में ये दो शब्द नहीं थे. तो इसके उद्देश्य क्या है, विचार किया जाए. तो इसलिए ऐसे कई बातें आज भी समीक्षा करने के लिए हैं.
यावर विरोधी पक्षातील नेत्यांनी तात्काळ आक्षेप घेतला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मूळ मुद्दा बाजूला ठेवला आणि संघावर स्वातंत्र्य लढ्यातील योगदानावरून यथेच्छ टीका केली. तर काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी संघावर टीका करत पंतप्रधानांनी यावर बोलावं अशी अपेक्षा व्यक्त केली.
आणि ते हेही म्हणाले की काँग्रेसवाल्यांनी माफी मागायला पाहिजे इमर्जन्सीसाठी, आणीबाणीसाठी.
आणीबाणी.
मला होसबाल्यांना प्रश्न विचारायचा, संविधानाला हात लावण्याचा विषय सोडूनच द्या, तो तुम्ही लावूच शकत नाही. तुम्ही वारंवार टिचकी मारू नका, तुमच्या टिचकी मारण्याने काही होणार नाही.
याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की RSSची भूमिका ही समानता मानणारी आहे का, सोशलिझम मानणारी आहे का, इक्वॅलिटी मानणारी आहे का? आपल्या सर्वांना माहिती आहे की बाबासाहेबांनी जे आहे ते मनुस्मृतीची जाहीर होळी केली, त्याचं मागचं कारण काय होतं?
त्याचं कारण आणि संविधानामध्ये बाबासाहेबांनी समता का टाकली?
होसबाळेंच्या भूमिकेला शिवसेनेच्या नेत्या शायना एनसी यांनी पाठिंबा दिला. बाबासाहेबांच्या मसुद्यात हे शब्द नव्हते. 50 वर्षांपूर्वी इंदिरा गांधींनी 42व्या घटना दुरुस्तीत प्रस्तावनेत समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द घातले, या मांडणीचा त्यांनी पुनरुच्चार केला.
डॉक्टर BR Ambedkar के ओरिजिनल ड्राफ्ट को आप देखें तो वो ओरिजिनल ड्राफ्ट में कहीं भी ये शब्दों का उपयोग नहीं किया. और जो सोशलिज्म, सेक्युलरिज्म सही में भारत का एक प्रतीक है या सिविलाइजेशनल इथॉस का प्रतीक है, तो क्यों ओरिजिनल ड्राफ्ट में नहीं था? ये मांग जो दत्तात्रेय होसबोले जी का है, ये इस आधार पे कि आज भारत एक रिपब्लिक है और कहीं भी सोशलिस्ट, secular या सूडो secular शब्दों का इस्तेमाल करना बेमतलब है.
संविधान बदलाच्या नॅरेटिव्हचा फटका भाजपला लोकसभेत बसला होता. आता महापालिका निवडणुका तोंडावर आहेत. अशावेळी संघाच्या माणसाकडून राज्यघटनेबद्दल बोललं जात आहे. सेक्युलरिझम आणि समाजवाद शब्द काढावेत अशी मागणी होतीये. हा मुद्दा बुमरँग होईल की ही मागणी योग्य आहे हे पटवून देण्यात भाजप मित्रपक्षांना यश येईल ते बघायचं. Bureau report, ABP Majha. आणि यानंतर स्पेशल रिपोर्टमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP Majha.